संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाली आहे. या प्रकरणात कराडवर मोक्का लावण्यात यावा अशी मागणी गेल्या काही दिवसापासून करण्यात येत होती. त्यासाठी देशमुख कुटुंबाने सोमवारी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन देखील केले होते. ही मागणी कोर्टाने अखेर मान्य केली. कराडला बीड जिल्ह्यातील न्यायालयात आज म्हणजेच काल मंगळवारी चौदा जानेवारी रोजी हजर करण्यात आले होते. त्यावेळी त्याच्यावर मोक्का लावण्यात आला. तसेच चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये कराडची रवानगी करण्यात आली आहे. त्याचा ताबा विशेष तपास पथकाकडे म्हणजेच एस आय टीकडे देण्यात आला आहे. वाल्मिक कराड प्रकरणात सी I D आणि आरोपीच्या वकिलांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद केला. यावेळी वाल्मिक कराडशी संबंधित असलेला सुदर्शन घुले याने पवनचक्की कंपनीचे अधिकारी थोपटे यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. कराडने पैसे मागितल्याने थोपटे दहशतीखाली होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग आहे का हे तपासाचे आहे, असा युक्तिवाद सी I डीच्या वकिलांनी कोर्टात केला. त्यावर वाल्मिक कराडला आधी देण्यात आलेली पंधरा दिवसांची पोलीस कोठडी पुरेशी आहे. वाल्मिक कराडकडून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यामुळे संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची आता गरज नाही, असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी यावेळी केला. पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीत या गोष्टी का तपासायच्या आल्या नाहीत, असा प्रश्नही आरोपींच्या वकिलांनी कोर्टात उपस्थित केला. घुले आणि कराड दोघेही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का करण्यात आली नाही? विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी मागितलेल्या खंडणीचा वाल्मिक कराडशी काहीही संबंध नाही. यापूर्वी वाल्मिक कराडची चौदा गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. वाल्मिक कराड सरेंडर झाले आहे. तपासातही ते सहकार्य करत आहे. त्यामुळे आरोपीला पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी देण्यात यावी, अशी मागणी आरोपींच्या वकिलांनी केली. न्यायालयाने वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडीची देण्याची मागणी मान्य केली, पण त्याला मोक्का लावण्याचे आदेश दिल्याने त्याचा पाय आणखीन खोलात गेला. मोक्का लावल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही, पण मोक्का लागत नाही आणि अशावेळी मोक्का लावण्याचे आल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यास जामीन मिळतो. मोक्काचा कलम तीन कंसात एक नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते. तर यातील आरोपींची मालमत्ता सुद्धा जप्त करण्याची कायद्यात तरतूद आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.